ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. पवईत गेल्या 2 महिन्यापासून भव्यदिव्य व्यावसायिक अनधिकृत बांधकाम चालू असल्याची माहिती एस वॉर्ड सहाय्यक आयुक्त भास्कर कसगीकर व आमिष बागडे कार्यकारी अभियंता यांना वारंवार कळून देखील सदर व्यावसायिक अनधिकृत बांधकामाकडे जाणून बुजून कानाडोळा करत आहे. पवईतील जयभीमनगर येथे ऐन पावसाळ्यात एक दिवसात 650 झोपड्यांवर कारवाई करून गरिबांची घरे उद्ध्वस्त करू शकतात, तर मग प्रभाग क्रमांक 122 मधील Naman plaza, cruise house, Sagar hotel, Vinod Vidya motors या व्यावसायिक अनधिकृत बांधकामांना अभय का? यांना साधी स्टॉप वर्क नोटीस देखील बजावण्यात आली नाही. त्यामुळे राजकीय व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांमध्ये दाल में कुछ काला है या चर्चेला उधाण आलं आहे. ऐन पावसाळ्यात चालू असलेले अनधिकृत बांधकामावर उपायुक्त संतोष कुमार धोंडे यांनी सदर बांधकामा ठिकाणी कोणतीही दुर्घटना किंवा कोणताही अपघात घडू नये याकरिता तातडीने अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करावी अशी जनतेची मागणी आहे.